D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे तालुक्यातील हेंद्रून गावाचे काही गावकरी व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. तुम्ही बघू शकता हेंद्रून गावामध्ये एक विषय आहे, ते काय सांगणार, काय तुमच्या गावामध्ये काय वि- झालंय?
आम- आमच्या गावामध्ये असं झालंय, आम्हाला तिथे बुद्धविहार बांधायचा होता, त्यांनी आम्हाला विरोध केला आहे, त्याबद्दल आम्ही इथं आलोय.
किती गावाची संख्या किती असेल, किती आहे गावाचे लोक?
गावाची लोक
पाच हजार असतील, पाच हजार.
पाच हजार पाच हजार वस्तीचं गाव आहे. त्या ठिकाणी बौद्ध विहाराची मागणी काही महिलांच्या माध्यमातून व तिथल्या गावकऱ्यांच्या माध्यमातून अ, मागण्यात आली होती. आपल्यासोबत अ, ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना देखील प्रश्न. अण्णा, काय सांगणार, वारंवार जे बौद्ध विहारासाठी विरोध करतात, शासन असो प्रशासन असो, तरी देखील अ, शासन त्यांच्याकडे दाद देत नाही, काय सांगणार आपण या याच्यावर?
भारतीय जाती व्यवस्था समाजामध्ये हे अपेक्षितच आहे की कुठल्या तरी दुर्लक्षित जातींनी, हे दलित असतील, आदिवासी असतील, भटके असतील, विमुक्त असतील, यांनी कुठल्याही प्रकारचं नवीन काहीतरी गोष्ट अ, ची मागणी केली किंवा त्याबद्दलच मांडणी केली तरी त्याला विरोध करायचा हे जाती व्यवस्थेचा गुणधर्म राहिलेला आहे. ते आर्थिक असो, सामाजिक असो, धार्मिक असो किंवा राजकीय असो. हेंद्रून गावाचं प्रकरणही त्यातलंच आहे. हेंद्रून गावामध्ये ऍक्च्युली बघायला गेलं तर कायद्यानुसार अ, जे पंचायत राज जे बिल आलेलं होतं त्या बिलानुसार अ, अधिकारांचं जे विकेंद्रीकरण करण्यात आलं आणि अधिकारांच्या विकेंद्रीकरणामुळे काय झालंय की लो- अ, श- लोकशाहीमध्ये सर्वात शेवटचा घटक कोणता? माणूस आहे, महत्वाचा घटक आहे माणूस. आणि ग- ग्रामीण भागामध्ये ग्रामसभेला अधिकार देण्यात आले. ग्रामसभेला सर्व अधिकार देण्यात आले की लोकांनी एकत्र यायचं आणि वर्षातले किमान सहा वेळेस एकत्र यायचं आणि आमचं काय, गावाचं काय करायचं याच्याबद्दलच ठरवायचं आणि त्या निर्णयाला जगात कुठेही चॅलेंज नाही. तर दोन हजार पंधरा साली दोन हजार पंधरा साली असा ठराव झालेला आहे.
तो ठराव झालाय का तसा?
ग्रामसभेनं गावातल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन असं ठरवण्यात आलं की या जागेवर कोंडवाडा आहे आणि या गावामध्ये ढोरांची संख्या कमी आणि अ, इतर सोडलेली जनावरं, कारण शेतकरी जन जनरल कोंडवाडा कोणासाठी असतो की ज्या जनावरांचा त्रास होतो त्या जनावरांना बंदिस्त केलं जातं. तर अशा प्रकारची जनावरं आमच्या गावात नाही, त्याच्यामुळे आम्हाला या कोंडवाड्याचा कुठल्याही प्रकारचा उपयोग नाही. म्हणून या कोंडवाड्याच्या जागेवर चांगलं काम व्हावं, या श- गावाच्या हिताचं चांगलं काम व्हावं म्हणून कोंडवाड्याच्या जागी अ, बुद्धविहार बांधण्यात यावा अशा प्रकारचा ठराव करण्यात आला. आणि त्या ठरावानुसार ग्रामसेवकांनी दोन हजार सोळा साली, लगेच पुढच्या वर्षी दोन हजार साली ग्रामसेवकाने माननीय जिल्हाधिकाऱ्यांना आ, पत्र पाठवलं आणि सांगितलं की आम्हाला इथं बुद्धविहारासाठी मंजुरी देण्यात यावी आणि निधी देण्यात यावा. एवढं सगळं सगळं प्रकरण घडल्यानंतर काल परवा म्हणजे गेल्या अ, चार पाच वर्षानंतरच्या कालावधीनंतर सव्वीस जानेवारी रोजी त्या ठिकाणी लोक आलेत आणि जबरदस्तीने उद्घाटन करून गेले तलाठी कार्यालयाचं. वस्तुतः हे चुकीचं, अन्यायी आणि बेकायदेशीर आहे.
सर, काय सांगणार, याची पुढची भूमिका काय असेल? कारण प- प्रशासनच जर चुकलं असेल तर आपली त्या गावकऱ्याची आणि आपली काय भूमिका असेल याच्या पुढे?
आमचा प्रयत्न आहे की जी अक्षम्य चूक आहे, कायदा बनवणारे जे मोठं मोठं सभागृह आहे संसद, त्या संसदेमध्ये जे कायदे बनवले गेले त्याच्यानुसार खालच्या लोकांनी वागायचं असतं. जर हे अधिकारी त्याप्रमाणे वागत नसतील तर त्यांच्या निदर्शनास आम- आ- ती चूक आणून देण्याचं काम आमचं आहे. जर ती चूक त्यांच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर देखील जर ते मान्य करत नसतील तर मग त्यांना वठणीवर आणायचं काम आपलंच आहे जनतेचं. मग वठणीवर कसं आणायचं? तर आमच्याकडे हत्यार आहे लोकशाहीमध्ये. लोकशाहीमध्ये आंदोलन करण्याचं हत्यार आहे. आम्ही हेंद्रून गावापासून इथपर्यंत पायी पायी चालत येऊ, जिल्हाधिकाऱ्यांना विनंती करू की आमचं म्हणणं मान्य करा. तरी ऐकत नसेल तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे विभागीय आयुक्त कार्यालयावर जाऊ पायी पायी आणि तिथून मग मुंबई मंत्रालयात जाऊन त्या फडणवीसांना सांगू, म- महामहिम मुख्यमंत्री महोदयांना की तुमचं खालचे अधिकारी हे अशा प्रकारे जातीवादी पद्धतीने वागताय आणि असं जर घडलं इथं तर कदाचित उद्या जातीय तणाव देखील त्या गावात निर्माण होऊ शकतो. ते गावातलं वातावरण, सामाजिक सु- सुरक्षितता ही बिघडू शकते. हे सगळं लक्षात घेऊन शासनानं, प्रशासनानं वेळेस तिथं लक्ष घातलं पाहिजे, नाही तर आम्ही आंदोलनाचा मार्ग यासाठी निवडणार आहोत.
तुम्ही बघू शकतात, मंदिरांना जागा भेटते, मस्जिदांना जागा भेटते, गुरुद्वारांना जागा भेटते, पण बौद्ध विहारांना जागा भेटत नाही. असा देखील प्रकार हा हेंद्रून गावामध्ये आढळून आलाय. आणि जर त्यांची मागणी पूर्ण झाली नाही तर थेट मंत्रालय गाठण्याची तयारी देखील संपूर्ण गावकरी आणि महिलांनी या ठिकाणी क- केली आहे. अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन त्या ठिकाणी घडल्याशिवाय राहणार नाही. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जय पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.